इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, पाचवी स्कॉलरशिप मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण आजच्या तासिकेमध्ये उतारा क्रमांक एकशे एक्केचाळीस एक सॉरी एकशे चौवेचाळीस हा अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आज आपण उतारा क्रमांक एकशे चौवेचाळीस अभ्यासत आहोत. तर सर्वप्रथम उतारा वाचण्याच्या अगोदर आपण काय करू, या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन करू. म्हणजे जेणेकरून आपण ज्यावेळेस उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस आपल्याला या प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी उतारा वाचन करतेवेळी मिळून जातील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया. बेट म्हणजे असते टिंबटिंब का असते? पर्याय ए पाण्याने वेढलेली जमीन, पर्याय बी समुद्रात घुसलेली जमीन, पर्याय सी जिथे नरेन गायीला घेऊन चालला होता ती जागा, पर्याय डी जिथे भानू राहायची ती जागा. तर पहा या ठिकाणी आपल्याला बेट म्हणजे काय, पुढे रिकामी जागा दिलेली आहे, त्या ठिकाणी आपल्याला ते लिहायचं आहे. चला प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन का आहे? नरेन कसा पडला? तो भानूच्या पाठीवरून घसरला, पर्याय बी तो झाडाच्या खोडाला अडखळला, पर्याय सी त्याला थंडी सोसेना, पर्याय डी पाणी अचानक वाढले. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, नरेन आपल्या गाईला उंचावरच्या जमिनीकडे का घेऊन गेला? ए पाऊस पडत होता, बी नदी क्रुद्ध झाली होती, सी थंडी पडलेली होती, डी संध्याकाळ झाली होती. नदी क्रुद्ध झाली होती म्हणजे नदीला खूप पाणी आले होते, नदीनं रौद्र रूप धारण केलं होतं, म्हणजे तिच्या क्षमतेपेक्षा कितीतरी जास्त वेगाने आणि तिच्या क्षमतेपेक्षा कितीतरी जास्त पाणी त्या नदीमध्ये आलेलं होतं, त्याला आपण क्रुद्ध किंवा रुद्र रूप धारण केलं होतं. अखेरीस शब्दाचा अर्थ आहे ए कृतज्ञतेने, बी सुरक्षितपणे, सी शेवटी, डी आनंदाने. प्रश्न क्रमांक पाच का आहे? भानू गाईला टिंबटिंब. भानू गाईला टिंबटिंब. नदीबद्दल नरेनबद्दल काळजी वाटली होती, बी नरेनला पाण्यात ढकलायचे होते, नरेनचे मुख पाहायला आवडत होते, डी नरेनला घेऊन इकडे तिकडे हिंडायला आवडायचे. तर चला चला व्हॉट्सअप लिंकवरून क्लास चालू होत नाही, कशामुळे होत नाही? परत एकदा पहा, जर चालू होत नसेल तर परत टच करून पहा. चालू माझा तर चालू झाला, पहा व्हॉट्सअप लिंकवरून पहा, तुम्हाला मी दाखवतो. ही आपली व्हॉट्सअप लिंक आहे, ह्याला टच करा, चालू झाला होतो. तर चला आपण आता पाच प्रश्न आणि त्या प्रश्नाखालील चार पर्याय, प्रश्नांचे चार पर्यायाचं वाचन केलेलं आहे. आता आपण हा उतारा वाचन करू, म्हणजे आपल्याला या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मिळतील. सहा दिवस सततच्या पावसानंतर, म्हणजे सहा दिवस सतत पाऊस पडला होता त्या ठिकाणी, नरेनच्या शेताजवळचा छोटा ओढा एका क्रुद्ध नदीमध्ये परावर्तित झाला होता. म्हणजे खूप पाणी आलं होतं त्या ओढ्याला. नरेनच्या शेताजवळ जो छोटा ओढा होता त्याला खूप पाणी आलं होतं. सहाव्या दिवसाच्या सायंकाळी जेव्हा तो आपल्या गायींना उंचावरच्या जमिनीकडे घेऊन चालला होता, सहाव्या दिवसाच्या सायंकाळी कोण? नरेन आपल्या गायीला उंचावरच्या जमिनीकडे घेऊन चालला होता, तेव्हा तो एका झाडाच्या खोडाशी धडकला आणि पडला.
नदीला पाणी जास्त आल्यामुळं तो काय करू लागला होता? आपल्या गाईला उंचावरच्या जमिनीकडे घेऊन चालला होता. उंचावरच्या जमिनीकडे घेऊन तो चालला होता, म्हणजे जेणेकरून तिथं पाणी येणार नाही, पूर येणार नाही, यासाठी तो गाईला उंचावरच्या जमिनीकडे घेऊन चालला होता. पण तो एका झाडाच्या खोडाला धडकला आणि पडला. एक दोन क्र क्रशन त्याची शुद्ध हरपली. म्हणजे एक दोन क्रशन म्हणजे त्याला समजा एक दोन तास म्हणू आपण. क्रशन त्याची शुद्ध हरपली. जेव्हा तो सावध झाला तेव्हा त्याची म्हातारी गाय भानू त्याचे मुख चाटत होती. तो त्या झाडाच्या खोडाला धडकला आणि पडला. पडल्याच्या नंतर त्याला मार डोक्याला लागल्यामुळे तो काय झाले, त्याची शुद्ध हरपली, म्हणजे तो बेशुद्ध झाला. तो काय झाला? बेशुद्ध झाला. त्याला जेव्हा शुद्ध आली, म्हणजे तो ज्यावेळेस शुद्धीवर आला त्यावेळेस त्यानं पाहिलं की त्याची म्हातारी गाय, तिचं नाव होतं भानू, त्याचे मुख चाटत होती. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जसं प्राण्याला माया करू, प्रेम देऊ आपण जसं त्यांना, ते सुद्धा आपल्याला तसंच हे करतात. त्या गायीनं, त्या गायीच्या लक्षात आलं भानू गायीच्या की आपला जो कोणी मालक आहे किंवा जो कोणी सवंगडी आहे तो काय झालेला आहे, पडलेला आहे आणि त्याला आपल्याला तो शुद्धीवर नाही, ती घाबरली असेल किंवा हे झाले असेल आणि त्याचं ते मुख म्हणजे तोंड चाटत होती ती गाय, ते तोंड चाटण्यामुळं त्याला शुद्ध आली. कुणाला? नरेनला. अवतीभोवती सगळीकडे पाणी वाढत होते. नरेनच्या डोक्याला लागले होते आणि तो हालचाल करण्यासाठी धडपडत होता. नरेनने उठून पाहिलं, शुद्ध आल्याच्या नंतर त्याच्या अवतीभोवती सगळीकडे पाणी वाढलेलं होतं. नरेनच्या डोक्याला लागले असल्यामुळे तो हालचाल करण्यासाठी धडपडत होता. काही मिनिटाच्या नंतर त्याने भानूच्या गळ्याभोवती हात टाकला आणि लटकण्याचा प्रयत्न केला. काही मिनिटाच्या वेळेनंतर त्यांनी काय केलं, त्याची जी गाय होती भानू गाय, तिच्या गळ्याभोवती त्याने हात टाकले, दोन्ही हात तिच्या गळ्याला हे केले आणि तो ती त्या गायीच्या गळ्याला लटकण्याचा प्रयत्न केला. अखेरीस भानू स्वतःला आणि नरेनला पाण्याबाहेर कोरड्या जमिनीवर ओढून नेण्यात यशस्वी झाली. पहा, त्या गायीनं त्या भानूला, भानू त्या गायीच्या गळ्याभोवती मिठी मारली भानूनं आणि तो अलगद त्या गायीनं भा भानू गायीनं नरेनला काय केलं, पाण्याच्या बाहेर कोरड्या जागेवर घेऊन गेली.
त्या छोट्याशा बेटावर नदीच्या माथ्यावर, सॉरी त्या छोट्याशा बेटावर नदीच्या मध्यावर, ते छोटंसं बेट, बेट कशाला म्हणायचं? बेट म्हणजे समजा ही एक जमीन आहे आणि ह्याच्या भोवती हे सगळं पाणी आहे, सगळीकडून पाणी आहे आणि मध्येच थोडीशी जमिनीचा तुकडा आहे, त्याला काय म्हणायचं? बेट म्हणायचं. त्या छोट्याशा बेटावर नदीच्या मध्यावर नरेन आणि त्याची गाय कुणीतरी आपल्याला सोडवायला येईल म्हणून वाट पाहत राहिले. त्या छोट्याशा बेटावर नरेन आणि त्याची गाय आपल्याला कोणीतरी सोडवायला येईल म्हणून त्या ठिकाणी ते वाट पाहत राहिले. या ठिकाणी उतारा संपलेला आहे. त्याखालील आपण आता पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय, त्या पाच प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आपण शोधूया, पाहूया. पहा, बेट म्हणजे असते काय असते? पाण्याने वेढलेली जमीन, समुद्रात घुसलेली जमीन, जिथे नरेन गायला घेऊन चालला होता ती जागा, जिथे भानू राहायची ती जागा. तर बेट म्हणजे पाण्याने वेढलेली जमीन. बेट म्हणजे काय? पाण्याने वेढलेली जमीन. पर्याय क्रमांक ये हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक ये. दिगेकर, गवारे, घुगे, बिल्लारी, अपूर्वा, पार्थ, नरखेडकर, कडगे, श्रीकांत, स्वरा, थोरात. छान, व्हेरी गुड. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? नरेन कसा पडला? नरेन कसा पडला? तो भानूच्या पाठीवरून घसरला का? नाही. तो झाडाच्या खोडाला अडखळला का? उतार्यामध्ये काय दिले? तर तो झाडा एका झाडाच्या खोडाला धडकला आणि तो पडला. पर्याय सी, त्याला थंडी सोसेना म्हणून तो पडला का? नाही. पाणी अचानक वाढले म्हणून पडला का? नाही. तर तो झाडाच्या खोडाला अडखळला म्हणून तो पडला. कशामुळे पडला? तो झाडाच्या खोडाला अडखळून पडला. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. स्वरा, मोरे, बनकर, घुगे, शेळके, जयराम, जाधव, कडगे, व्हेरी गुड, छान. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, नरेन आपल्या गायींना उंचावरच्या जमिनीकडे का घेऊन गेला?
किंवा तो गायीला उंचावरच्या जमिनीकडे का घेऊन चालला होता? पाऊस पडत होता म्हणून का? हो, पाऊस पडत होता. पण पुढे वाचू, नदी क्रुद्ध कुद्र झाली होती, म्हणजे नदीला तिच्या क्षमतेपेक्षा जास्त पाणी आलं होतं, खूप मोठा पूर आला होता आणि ते जमीन अशी म्हणजे नदी काय उलटत होती, इकडे इकडे आजूबाजूच्या जमिनीवरती पाणी तिचं पसरलेलं होतं. म्हणून तो काय करत होता की उंचावरच्या जागी जर गेलो तर नदीला कितीही जरी पूर आला तर तिथं पाणी येणार नाही, म्हणून तो काय करत होता, नदी क्रुद्ध झाल्यामुळं उंचावरच्या जमिनीकडे तो आपल्या गायींना घेऊन जात होता. मग उत्तर काय येईल ह्याचं? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. सी काय म्हणते, थंडी पडली होती का? नाही. डी संध्याकाळ झाली म्हणून का? नाही. पाऊस पडत होता होता पण त्याचं नेमकं कारण काय होतं? पाऊस तर पडत होता पण नदीला खूप मोठा पूर आला होता, नदीने रुद्र रूप धारण केलं होतं, म्हणून तो उंचावरच्या जमिनीकडे किंवा आपल्या गायी वाहून जातील ह्या पाण्यामध्ये म्हणून तो उंचावरच्या जमिनीकडे गायींना घेऊन चालला होता. पर्याय क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक चार का आहे? अखेरीस शब्दाचा अर्थ आहे. अखेरीस म्हणजे काय? कृतज्ञतेने का? नाही. सुरक्षितपणे का? नाही. तर अखेरीस म्हणजे शेवटी. आनंदाने नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी, अखेरीसचा अखेरीस या शब्दाचा अर्थ म्हणजे शेवटी. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. कांबळे, रणपिसे, कदम, गवारे, आलुरे, श्रीकांत, शेळके, जयराम, घुगे, हर्षल, रोकडे, भारती, बनकर, कडगे, स्वरा, आलुरे. छान, व्हेरी गुड. पर्याय क्रमांक तीन शेवटी, अखेरीस म्हणजे शेवटी, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच का आहे? भानू गायला टिंब टिंब. काय पर्याय वाचू म्हणजे लक्षात येईल आपल्या. नरेनबद्दल काळजी वाटली होती का? हो, साहजिकच तिला नरेनबद्दल काळजी वाटली होती. नरेनला पाण्यात ढकलायचे होते का? अजिबात नाही. नरेनला ती पाण्यात कसं ढकलू शकेल, ढकलणार तिच्या तसं काही नव्हतं. नरेनचे मुख पाहायला आवडत होते का? नाही. पर्याय डी, नरेनला घेऊन इकडे तिकडे हिंडायला आवडायचे का? नाही. तर नरेन बराच वेळ झाला निश्चित पडला होता, त्याची शुद्ध हरपली होती, म्हणून त्या गायीला नरेनची काळजी वाटली होती. भानू गायला नरेनबद्दल काळजी वाटली होती. पर्याय क्रमांक ये हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ये.
आलं. बऱ्याच जणांचे पाचपैकी पाच उत्तर आलेले आहेत. ज्यांचं आलेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. ज्यांचे चुकलेले आहेत त्यांनी घाई करू नका, तुमचे पण येतील. दिघेकर पाचपैकी पाच, छान. पार्थ दळवे, पार्थ थोरात, गवारे, घुगे, श्रीकांत बनकर, छान, व्हेरी गुड. बिल्लारी, स्वरा प्रल्हाद कडू, रोकडे, जाधव, कदम, जयराम, रणपिसे, छान, व्हेरी गुड. कडगे पाचपैकी पाच. चला, ज्या ज्या विद्यार्थ्यांचे पाचपैकी पाच आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. ज्यांचे चुकलेले आहेत त्यांनी पाहून घ्या, थोडंसं घाई करू नका, व्यवस्थित हे करा. तर चला, परीक्षा जवळ येत आहे, जास्तीत जास्त अभ्यास करा. आपल्याला सुद्धा उतार्यांची संख्या वाढवायची आहे आता. तर चला, या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day. चला, महेश देशमुख, छान, व्हेरी गुड.